चला, नमस्कार सर्वांचं आजच्या लेक्चरमध्ये, लाईव्ह लेक्चरमध्ये खूप खूप स्वागत आहे. ही सिरीज जरी तुम्हाला मी आधीपासून म्हणत आलो की ही सिरीज आपण रेल्वेसाठी घेतोय, रेल्वेसाठी घेतोय, परंतु ही सिरीज जरी रेल्वेच्या ग्रुप डीसाठी असली तरी ही सिरीज तुम्हाला महिला व बालविकास परीक्षा, त्याच्यानंतर तुमची आदिवासी परीक्षा, आदिवासी विभाग परीक्षा, अशा बऱ्याचशा कंबाईनसाठी, अशा बऱ्याचशा एक्झामसाठी तुम्हाला ही सिरीज कामात येऊ शकते, ही सिरीज कामी पडू शकते. त्याच्यामुळे मला सर्वांना हेच सांगायचं आहे की दादांनो, ही सिरीज महत्त्वाची सिरीज तुमच्यासाठी आहे, त्यामुळे ही सिरीज सर्वांनी करायची आहे. ओके, चला तर वेळ न दवडता आजच्या सिरीजला आपण सुरुवात करूयात. तर आपण याच्या आधी एक सक्सेसफुल सिरीज घेतली होती, त्या सिरीजचं नाव होतं लाडकी बहीण सिरीज, जे की मोफत होती अंगणवाडी सेविकेसाठी, ICDSसाठी. त्याच धर्तीवर आपण ही सिरीजसुद्धा चालू केली. या सिरीजचं नाव आहे ग्रुप डी सिरीज, ग्रुप डी परीक्षा सिरीज. ओके, Vijaypath Prabodhiniच्या माध्यमातून आपण ही सिरीज चालू करतोय. रोज 8 वाजता तुम्हाला हे लेक्चर इथं लाईव्ह याच्यामध्ये दिला जात आहे. ठीक आहे, चला तर Vijaypath Prabodhini पुणे यांचा आपण सुरुवातीला खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार मानूयात. ग्रुप डी साठी, रेल्वे ग्रुप डी साठी ही परीक्षा मोफत सिरीज आपण घेतोय. विषय तुमचा आहे सामान्य ज्ञान, जो की तुम्हाला 40 मार्काला रेल्वेमध्ये असतो, त्यालाच आपण GS म्हणजे जनरल सायन्स असे असे म्हणत असतो. कालपासूनच सिरीज चालू केली आहे. सिरीजचा भाग 2 आज आपण स्टार्ट करतोय. रेल्वे भरतीच्या ग्रुप डी, NTPC तसेच सर्व परीक्षेतील PYQच्या प्रश्नांचा आपण अभ्यास येथे करणार आहोत. मार्गदर्शक आहेत आपले sachin kurund सर, जे की राज्यकर निरीक्षक म्हणजेच STI आहेत, आणि मी स्वतः मनीष मानकर, कृषी प्राध्यापक, तुमच्या समोर या लेक्चरला सुरुवात करतो आहे. चला, पहिला प्रश्न सादर करण्याआधी किंवा पहिला प्रश्न सोडवण्याआधी सर्वांना एकच विनंती आहे की जास्तीत जास्त मुलांनी या लेक्चरला, या व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. जे जे विद्यार्थी आले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये प्रेझेंटीचा पी सुद्धा टाकून द्यायचा आहे. चला लवकर, फास्ट फास्ट. आणि आजच्या व्हिडिओची किंवा आजच्या लेक्चरची तुम्हाला काय करायचे, लिंक शेअर करायची आहे. चला सर्वांनी फास्ट फास्ट यायचं आहे. पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे. कठोर झुडपे आणि झाडे जी खाऱ्या पाण्यात वाढतात आणि त्यात विशेष अनुकूल गुणधर्म असतात जेणेकरून ते समुद्रात टिकून राहतात, अशा जंगलांची वैशिष्ट्ये काय आहेत हे तुम्हाला विचारलेलं आहे. चला या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला चांगल्या प्रकारे द्यायचं आहे. ओके, चला लवकर फास्ट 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 तुम्हाला प्रश्नांची उत्तरे इथं द्यायची आहेत. पहिला प्रश्न तुमच्यासाठी ठेवलाय, प्रश्न एकदम सोपा आहे. ठीक आहे, चला तर बघा, तुम्हाला माहिती असेल की कठोर प्रकारची झुडुपे किंवा झाडे जिथं असतात त्याला खारफुटीचे जंगले आपण म्हणत असतो. ठीक आहे, उष्णकटिबंधीय सदाहरित म्हणू शकत नाही, त्यामुळे हे उत्तर येणार नाही. कोरडे पर्णपाती म्हणू शकत नाही, हे उत्तर येणार नाही. कोरडे आणि काटेरी झुडपे आपण त्याला म्हणत, त्यामुळे हे सुद्धा उत्तर येणार नाही. त्यामुळे उत्तर येईल 4 नंबरचं खारफुटीचे वने.
4 नंबरचं खारफुटीचे वने. ओके, चला प्रश्न क्रमांक 2 तुमच्या समोर ठेवतोय. पचनाच्या वेळी अन्नाचे विघटन म्हणजे डिग्रेडेशन साध्या पदार्थात होते. उदाहरणार्थ भात, बटाटे, ब्रेड रिकामी जागामध्ये असतात, ते विघटित होऊन रिकामी जागा तयार होते. म्हणजे पचनाच्या वेळी अन्नाचं विघटन साध्या पदार्थामध्ये असते. उदाहरणार्थ भात असेल, बटाटे असेल, ब्रेड असेल, हे कुठल्या फॉर्ममध्ये असते आणि विघटित होऊन त्याचा फॉर्म कुठला तयार होतो हे तुम्हाला विचारलेलं आहे, हे तुम्हाला विचारलेलं आहे. <coughs> रामसर स्थळ असते सर खारफुटीचे वने, यस तेच. चला तर बघा, तुम्हाला माहिती असेल एखादा पदार्थ म्हणजे पदार्थ आपल्याला दिलेत भात, बटाटे, ब्रेड, यापासून काय मिळते आपल्याला, तर यापासून मिळतात आपल्याला कर्बोदके. यापासून काय मिळतात आपल्याला, कर्बोदके मिळतात. आणि कर्बोदकांचं डिग्रेडेशन म्हणजे विघटन झालं तर आपल्याला काय मिळते, ग्लुकोज. काय मिळते, ग्लुकोज. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं कधी पण. त्यामुळे याचं उत्तर येईल ऑप्शन क्रमांक 4, कर्बोदकं असतात आणि त्याचं डिग्रेडेशन म्हणजे विघटन झाल्यानंतर तुम्हाला काय मिळते, ग्लुकोज हे मिळत राहते. ओके, चला सर्वांना एकच विनंती करतो, व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करून घ्या, चॅनलवरती नवीन असाल तर काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला पुढचा प्रश्न तुमच्या समोर ठेवतो. ओके ओके, चला दोन प्रतिकार म्हणजे ए 202 आणि बी 402 समांतर जोडलेले आहेत. ए आणि बी हे समांतर जोडलेत, एक आहे तुमचं 202 आणि एक आहे तुमचं 402. यांचे संयोजन हे 6 व्होल्ट आहे. यांचं संयोजन हे 6 व्होल्ट बॅटरीशी जोडलेले जाते. अनुक्रमे ए आणि बी मध्ये वाहणारे प्रवाह म्हणजे करंट तुम्हाला विचारलाय, म्हणजे तुम्हाला करंट विचारलाय. याचा एक फॉर्म्युला आहे, तुम्ही विज्ञानामध्ये वाचत असाल तो फॉर्म्युला जर तुम्हाला माहीत असेल तर हे गणित तुम्हाला सोडवता येऊ शकतं, या गणिताचं तुम्हाला कॅल्क्युलेशन येऊ शकतं. याचं उत्तर आहे 0.3 अँपियर आणि 0.15 अँपियर, 0.3 अँपियर आणि 0.15 अँपियर. याचा जो फॉर्म्युला आहे तो तुम्ही काय करू शकता, पाठ करू शकता. सायन्सच्या पुस्तकामध्ये तुम्हाला याचा फॉर्म्युला भेटून जाईल. ओके, चला प्रश्न क्रमांक 4, जर लेन्सची शक्ती 5D असेल, जर लेन्सची शक्ती 5D असेल तर त्याची फोकल लांबी किती असेल? जर लेन्सची शक्ती म्हणजे पॉवर आहे तुमची 5D, तर त्याची लेंथ किती असणार आहे, त्याची लेंथ किती असणार आहे? -50 सेंटीमीटर, -20 सेंटीमीटर, 50 सेंटीमीटर का 20 सेंटीमीटर? चला प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे.
<coughs> सॉरी, याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर याची लेंथ किती येणार आहे? -20 सेंटीमीटर. ओके, याचा सुद्धा एक ठराविक रेशो आहे. तुम्ही जर सायन्स विज्ञानाचं पुस्तक वाचलं असेल तर तुम्हाला तो रेशो माहिती असायला पाहिजे. चला, प्रश्न क्रमांक 5, खालीलपैकी कशासाठी ब्लिचिंग पावडर वापरतात? आता तुम्हाला माहिती आहे ब्लिचिंग पावडर हे कशासाठी वापरतात? पिण्याच्या पाण्याचा पुरवठा निर्जंतुक करणे यासाठी वापरतात का? त्याच्यानंतर क्लोरोफॉर्मच्या निर्मितीसाठी वापरतात का? लोकर न संकोचता येण्याजोगे बनवणे यासाठी वापरतात का? तर कशासाठी आपण वापरतो? तर बघा, ब्लिचिंग पावडर यालाच आपण ब्लिचिंग सोडा सुद्धा म्हणतो. तर ब्लिचिंग सोडा, ब्लिचिंग पावडर आपण कशासाठी वापरत असतो? तर बघून घ्या. तर पिण्याच्या पाण्याचा पुरवठा निर्जंतुक करणे यस वापरतो, क्लोरोफॉर्मच्या निर्मितीसाठी यस वापरतो, लोकर न संकोचता येण्याजोगे बनवणे यासाठी सुद्धा वापरतो. तिन्ही ऑप्शन ज्या उत्तरामध्ये आहे ते याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 1 आणि 2 आणि 3 हे तिन्ही याचे उत्तर आहेत. चला, प्रश्न क्रमांक 6 तुमच्या समोर ठेवतोय. <coughs> भारतीय राज्यघटनेच्या एकात्मक वैशिष्ट्यांबाबत खालीलपैकी कोणते चुकीचे आहे? बघा, भारतीय राज्यघटनेचे वैशिष्ट्य जर तुम्हाला माहिती असेल तर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर देता येईल. तुम्हाला काय विचारलं? चुकीचं आहे, म्हणजे खालीलपैकी चुकीचं कुठलं आहे, म्हणजे 3 बरोबर असतील, 1 चुकीचं आहे, बरोबर आहे. तर बघा, संविधानाच्या लवचिकतेचा अभाव हे याचं वैशिष्ट्य आहे का? अखिल भारतीय सेवा हे वैशिष्ट्य आहे. प्रतिनिधित्वाची असमानता हे सुद्धा वैशिष्ट्य आहे. प्रतिनिधित्वाची असमानता आहे भारतामध्ये. मजबूत केंद्र आहे का? तर आहे. तर हे तिन्ही बरोबर आहेत, तीनही वरचे बरोबर आहेत. तुम्हाला विचारलंय चुकीचं, तर संविधानाच्या लवचिकतेचा अभाव हे चुकीचं आहे, अभाव नाहीये. ओके, हे अभाव नाहीये. ठीक आहे, चला <coughs> प्रश्न क्रमांक 7 तो घेण्याआधी थोडी पुस्तकाची ॲडव्हर्टाइजमेंट करतो. पुस्तक तुमच्यासाठी चांगलं आहे. Railway bharti board RRB special group D साठी जबरदस्त असं पुस्तक बनवलं आहे. 120 प्रश्नपत्रिकांचा संच, मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठी भाषेतून असणारे एकमेव दर्जेदार पुस्तक तुमच्या समोर आहे. याच्यामध्ये तुम्हाला रेल्वे भरतीसाठी RRB बोर्डसाठी हे 120 प्रश्नपत्रिका तुम्हाला इथं देण्यात आलेल्या आहेत. गणित बुद्धिमत्ताच्या स्पष्टीकरणासह या पुस्तकामध्ये तुम्हाला देण्यात आलेलं आहे. पुस्तक काढलेलं आहे विजयपथ पब्लिकेशननी. विकास सिंदलकर सर याचे लेखक आहेत, sachin kurund याचे लेखक आहेत आणि पवन देशपांडे सर, जे की महाराष्ट्र संपूर्ण या पवन सरांना ओळखतो, हे याचे लेखक आहे. हे पुस्तक जर तुम्हाला मागवायचं असेल तर 9075381000 या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता आणि हे पुस्तक मागवून घेऊ शकता. प्रश्न क्रमांक 7 तुमच्या समोर आहे. <coughs> प्रश्न क्रमांक 7 तुमच्या समोर आहे. बघा, लैंगिक पुनरुत्पादन जीवाणूमध्ये एका पिढीपासून दुसऱ्या पिढीपर्यंत गुणसूत्रांची संख्या कशी राखली जाते? लैंगिक जे असते एका जीवसूत्रामध्ये दुसऱ्या पिढीपर्यंत गुणसूत्राची संख्या तुम्हाला विचारलेली आहे. तर बघा, गॅमेट निर्मिती दरम्यान गुणसूत्र अर्धवट करून, निर्मिती दरम्यान गुणसूत्र अर्धवट करून, झायगॉट निर्मिती दरम्यान गुणसूत्र अर्धवट करून, मॅमेट निर्मिती दरम्यान गुणसूत्र अर्धवट करून. याचं उत्तर काय येणार आहे? चला, तर तुम्हाला माहिती असेल तर गॅमेट निर्मिती दरम्यान गुणसूत्र अर्धवट करून ही रूपांतरित केल्या जाते. प्रश्न क्रमांक 8, वनस्पतीमधील श्वसनासंबंधी चुकीचे विधान निवडा. वनस्पतींमधील श्वसनासंबंधीचे चुकीचं विधान तुम्हाला निवडायचं आहे. ऑक्सिजन <coughs> आणि CO2 ची देवाणघेवाण प्रसरणाने होते, तुम्हाला चुकीचं विचारलंय. ओके, दिवसा कार्बन डायऑक्साईड वातावरणात मिसळतो. ओके, त्याच्यानंतर <coughs> वनस्पती रंध्राद्वारे वायूंची देवाणघेवाण, मोठ्या इंटरसेल्युलर स्पेसमुळे पेशी हवेच्या संपर्कात येतात. याच्यामधील तुम्हाला चुकीचं सांगायचं आहे. तर बघा, हे पहिलं बरोबर आहे. ओके, त्याच्यानंतर तिसरं बरोबर आहे आणि चौथं बरोबर आहे. दुसरं चुकीचं आहे. दिवसा कार्बन डायऑक्साईड वातावरणात मिसळतो हे चुकीचं आहे. दिवसा हा ऑक्सिजन मिसळतो आणि रात्री कार्बन डायऑक्साईड मिसळतो, त्यामुळे ऑप्शन क्रमांक 2 हे याचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, ठीक आहे. चला, प्रश्न क्रमांक 9 तुमच्या समोर ठेवतोय. जेव्हा आम्लाची क्षाराशी अभिक्रिया होऊन मीठ आणि पाणी तयार होते, या रासायनिक अभिक्रियेचं नाव काय? रेडॉक्स प्रतिक्रिया, तटस्थीकरण प्रतिक्रिया, संयोजन प्रतिक्रिया, ॲसिड के. त्या अभिक्रियेचं नाव तुम्हाला विचारलेलं आहे, तर त्या अभिक्रियेचं नाव आहे तटस्थीकरण प्रतिक्रिया, तटस्थीकरण प्रतिक्रिया. ओके, <clears throat> प्रश्न क्रमांक 10, अल्कली प्रक्रिया च्या प्राप्तीसाठी उपयुक्त आहेत रिकामी जागाच्या प्राप्तीसाठी. अल्कली प्रतिक्रिया कशाच्यासाठी? वासासाठी, ध्वनीसाठी, स्पर्शासाठी, स्वादासाठी. अल्कली हे प्रक्रिया वासासाठी काय आहे? उपयुक्त आहेत. वासाच्यासाठी हे उपयुक्त आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 11 तुमच्या समोर ठेवतोय. भारतातील पहिल्या वैद्यकीय महाविद्यालयाची स्थापना रिकामी जागाच्या कालावधीत करण्यात आली. बघा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे, याला IMP केलं तरी चालेल. हा तुम्हाला प्रश्न आरोग्य विभागासाठी तर इम्पॉर्टंट आहेच, परंतु कुठल्याही सेंट्रल लेवलच्या परीक्षेसाठी सुद्धा हा उपयुक्त आहे. लॉर्ड कर्झनच्या काळात झाली, लॉर्ड मेयोच्या काळात झाली, लॉर्ड कॉर्नवॉलिसच्या काळात झाली का लॉर्ड विल्यम बेंटिक्सच्या काळात झाली? तर तुम्हाला माहिती असेल भारतामध्ये पहिलं जे वैद्यकीय महाविद्यालय आहे, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, हे लॉर्ड विल्यम्स बेंटिकच्या काळामध्ये तयार करण्यात आलं. लक्षात ठेवा हा पॉईंट. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 12, काही प्राण्यांमध्ये जसे की गोगलगाय प्राणी त्यांचे लिंग बदलू शकतात, ते काय व्यक्त करते? काही प्राण्यांमध्ये ते प्राणी त्यांचं लिंग बदलू शकतात, उदाहरणार्थ गोगलगाय, ते काय व्यक्त करते? लिंग तापमानानुसार निर्धारित केले जाते, लिंग कितीही पर्यावरणीय घटकांद्वारे निर्धारित केले जाऊ शकते, त्याच्यानंतर लिंग जनुकांद्वारे निर्धारित केले जाते, लिंग अनुवांशिकरित्या निर्धारित केले जात नाही. हे तुम्हाला याचं उत्तर द्यायचं आहे. तर लिंग अनुवांशिकरित्या निर्धारित केले जाऊ शकत नाही हेच तुम्हाला याच्यावरून व्यक्त होऊ शकते, हेच तुम्हाला याचं आन्सर द्यायचं आहे. प्रश्न क्रमांक 13, खालीलपैकी कोणत्या रक्तगटाला सर्वदाता असे म्हणतात? म्हणजे तुम्हाला माहित असेल, जेव्हा आपण रक्तदान करतो असा एक रक्तगट आहे, असा एक रक्तगट आहे की जो सर्वांसाठी चालतो, जो रक्तगट सर्वांसाठी चालतो. ओके, तो कुठला रक्तगट आहे तुम्हाला ऑप्शनमध्ये कमेंटमध्ये उत्तर द्यायचं आहे. ओके, अरुणाताई म्हणतात ओ आहे. ओ आहे का रक्तगट तो? यस. तर ओ हा रक्तगट सर्वांना चालतो म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे ओ. <coughs> प्रश्न क्रमांक 14, एका वस्तूला शक्ती 10D क्षमतेच्या लेन्सच्या मुख्य अक्षांवर 15 सेंटीमीटर अंतरावर ठेवली आहे, तयार झालेली प्रतिक्रिया रिकामी जागा असेल. एका वस्तूला पॉवर 10D शक्ती डी पॉवर 10D क्षमतेच्या लेन्सच्या मुख्य अक्षावर 15 सेंटीमीटर अंतरावर ठेवली आहे, तयार झालेली प्रतिमा कुठली असेल? वास्तविक आणि उलटी, आभासी आणि सरळ, आभासी आणि उलटी, वास्तविक आणि सरळ. या प्रश्नाचं उत्तर आहे आभासी आणि सरळ प्रकारची असणार आहे. ओके ओके, युनिव्हर्सल डोनर सुद्धा आपण त्याला म्हणतो. प्रश्न क्रमांक 15, थायरॉक्सिन हार्मोनच्या निर्मितीसाठी कोणते खनिज आवश्यक आहे? थायरॉक्सिन हार्मोनच्या निर्मितीसाठी कोणते खनिज आवश्यक आहे? आयोडीन, लोह, पोटॅशियम, कॅल्शियम. उत्तर तुम्हाला द्यायचं आहे आयोडीन, लोह, पोटॅशियम आणि कॅल्शियम. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. थायरॉक्सिन हार्मोन जे असतात त्याच्या निर्मितीसाठी कुठलं खनिज, म्हणजेच त्याला तुम्ही काय म्हणू शकतात, मिनरल्स. कुठलं मिनरल्स जे आहे की जे निर्मितीसाठी उपयुक्त आहे, आवश्यक आहे. ओके, नीडी म्हणू शकता किंवा ज्याची नीड असते असं म्हणू शकता. ओके, म्हणजे उपयुक्त असं कुठलं मिनरल्स आहे की जे थायरॉक्सिन हार्मोनच्या निर्मितीसाठी उपयुक्त आहे.
या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. <coughs> प्राजक्ता म्हणतायत की कॅल्शियम, तर कॅल्शियम नाही आहे, पोटॅशियम नाही आहे, लोहसुद्धा नाही आहे, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आहे आयोडीन. आयोडीन हे असं मिनरल्स आहे की जे थायरॉक्सिन हार्मोनच्या निर्मितीसाठी अत्यंत असं उपयुक्त आहे. तर मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण 15 क्वेश्चन पूर्ण केले, त्यासाठी Vijaypath Prabodhini यांना खूप खूप धन्यवाद देऊया. सोबतच sachin kurund सर जे की ST आहेत, सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर आहे, यांच्या पब्लिकेशनचे पुस्तकं तुम्हाला जर मागवायचे असतील तर 9075381000 या कॉन्टॅक्ट नंबरवर व्हॉट्सअप मेसेज तुम्हाला पाठवायचे आहे, घरपोच तुमच्या पुस्तकं येऊन जातील. रोज रात्री 8 PM वाजता आपण रेल्वे भरतीच्या ग्रुप डीसाठी लेक्चर सिरीज चालू केली. ही लेक्चर सिरीज GKची आहे, त्यामुळे महिला व बालविकास असेल, आदिवासी असेल किंवा कंबाईन गट ब गट क असेल, याच्यासाठी हे GKची 15 प्रश्नांची सिरीज रोज रात्री 8 PM वाजता आपण लाईव्ह घेत असतो. त्यामुळे रोज रात्री 8 वाजता तुम्हाला लाईव्ह यायचं आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करायचं आहे. असे लेक्चर जर रोज बघायचे असतील तर आत्ताच आपल्या चॅनलला काळ्या कलरचं बटन दाबून सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वंदे मातरम, जय स्वच्छ भारत, जय शाहू फुले आंबेडकर. भेटूयात आपण पुन्हा रात्री 8 वाजता उद्या. Good night.